नमस्कार, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. देशभरात उद्या लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा पार पडतोय. या टप्प्यात महाराष्ट्रासह 14 राज्यातील 115 लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तर महाराष्ट्रात एकूण 14 जागांसाठी मतदान प्रक्रिया होणार आहे, ज्यामध्ये जळगाव, raver, jalna, औरंगाबाद, raigad, pune, बारामती, अहमदनगर, madha, sangli, satara, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या मतदारसंघाचा समावेश होतो. त्याचबरोबर गुजरातमधील सर्वच्या सर्व 26 लोकसभा मतदारसंघातही मतदान होते आहे. सकाळी 8 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होईल, तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान चालेल. देशात एकूण 7 टप्प्यात मतदान पार पडते आहे. तर 23 मे रोजी लोकसभा निवडणुकींचा निकाल येणार आहे. तर या तिसऱ्या टप्प्यात दिग्गज राजकीय नेत्यांचे भवितव्य मतपेटीत बंद होते आहे. त्यामुळे हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. म्हणूनच भारतीय निवडणूक आयोगाने तिसऱ्या टप्प्यातील सर्वच मतदारसंघात चोख बंदोबस्त ठेवण्याचे आदेश दिलेत. या तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रात एकूण 14 मतदारसंघात निवडणुका होत आहेत. एक नजर टाकूया या मतदारसंघातील मुख्य लढतींवर. राज्यात बहुचर्चित अशा jalna मतदारसंघातून भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे तर यांच्या विरोधात काँग्रेसचे विलास औताडे हे उभे ठाकले आहेत. तर बारामतीमधून राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे आणि त्यांच्या विरोधात उभ्या आहेत भाजपच्या कांचन कुल. तर साताऱ्यातून राष्ट्रवादीचे उदयनराजे भोसले यांच्या विरोधात शिवसेनेचे नरेंद्र पाटील हे मैदानात आहेत. हातकणंगले मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी तर शिवसेनेकडून धैर्यशील माने हे उभे आहेत. अहमदनगरमधून भाजपचे सुजय विखे पाटील तर राष्ट्रवादीचे संग्राम पाटील एकमेकांविरोधात उभे ठाकले आहेत. रायगडमधून शिवसेनेचे अनंत गीते तर राष्ट्रवादीचे सुनील तटकरे उभे आहेत. तसेच पुण्यातून भाजपचे गिरीश बापट तर काँग्रेसचे मोहन जोशी लोकसभेच्या मैदानात आहेत. माढ्यातून भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे संजय शिंदे उभे आहेत. त्याचबरोबर रावेरमधून भाजपच्या रक्षा खडसे तर राष्ट्रवादीचे डॉक्टर उल्हास पाटील एकमेकांसमोर उभे आहेत. जळगावमधून भाजपचे उन्मेष पाटील तर राष्ट्रवादीचे गुलाबराव देवकर लोकसभेच्या मैदानात उभे ठाकले आहेत. त्याचबरोबर गांधीनगर मतदारसंघातून भाजपचे अध्यक्ष अमित शहा, वायनाड मतदारसंघातून काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी अशा अनेक बहुचर्चित नेत्यांचे भविष्य उद्या मतपेटीत बंद होणार आहे. तेव्हा लोकसभा निवडणुकांशी संबंधित सर्वच घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा HW Marathi. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.